आज क्रांतीसूर्य महात्मा जोतीराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव जयंतीनिमित्त महात्मा फुले ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. आजच्या दिनाचं औचित्य साधून लातूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आम्ही पानपोईचं उद्घाटन करत आहोत. या पानपोईमार्फत तहानलेल्या लोकांना थंड, शुद्ध आणि चांगलं पाणी पिण्यासाठी मिळावं आणि त्यांची तहान भागावी या उद्देशानं गेल्या दोन वर्षापासून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि जिल्ह्यातील सर्व अधिकृत महात्मा फुले ब्रिगेडच्या संघटने महात्मा फुले ब्रिगेडच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या संघटनेच्या पानपोईचं उद्घाटन या महात्मा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आले आहे. हा पानपोईच्या उपक्रमांतर्गत आमचा समस्त मानवांना एवढाच संदेश आहे की तहानलेल्या लोकांना पाणी, तहानलेल्या प्राण्यांना पाणी हे एक मानवतेचा दृष्टिकोन ठेवून प्रत्येकाने द्यायला हवं. तोच संदेश या फक्त पानपोईच्या माध्यमातून आम्ही देऊ इच्छित आहोत.